लातूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. एका महिलेच्या अंगावरती गाडी चालून गाडी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. दोन महिलांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला आणि यामध्ये एका महिलेला अंगावर गाडी घालत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. दरम्यान या प्रकरणी लातूरच्या एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संदीप भोसले आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. संदीप, काय सांगाल, नेमकं वाद कशावरून झाला होता आणि महिला आता सुरक्षित आहे का? संदीप, आवाज पोहोचतोय? हे दृश्य आपण सध्या एक्सक्लुझिव्हली बघतोय Saam टीव्हीवरती, ज्यामध्ये लातूरमध्ये दोन महिलांमध्ये वाद झाला आणि या वादाचं थेट जे आहे ते याच्यामध्ये बदललं गेलं की एका महिलेच्या अंगावरती दुसरीने गाडी घातली आहे, तिला जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय. थेट अंगावरच car घातल्याची दृश्य आपण Saam टीव्हीवरती पाहतोय. अगदी किरकोळ वादावरून हा किरकोळ कारणावरून हा वाद झाल्याचं कळतंय. मात्र या वादाचं रूपांतर इतक्या टोकाला गेलं की एका महिलेला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. हे दृश्य आपण पाहतोय, तिच्या अंगावरती थेट car घालण्यात आली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.